नमस्कार मंडळी, यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे हे आता सर्वांनाच माहिती झालेलं आहे. तरीसुद्धा अजूनही बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झालेले आहेत की आपण अजून इतर पिवळ्या रंगाच्या वस्तू वापरू शकतो का, सोन्याचे दागिने घालू शकतो का, त्यासोबतच नेमकी कोणती साडी आपल्याला नेसायची नाही, पुरणपोळीचा नैवेद्य आपण करू शकतो का, पिवळ्या रंगाचे वाण आपण देऊ शकतो का, किंवा साडीमध्ये थोडा जरी पिवळा कलर असेल तर ती आपण घालू शकतो का, असे अनेक प्रश्न स्त्रियांच्या मनामध्ये आहेत. हळद वापरू शकतो का, सोन्याचे दागिने घालू शकतो का, गजरा घालू शकतो का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी या वर्षीची मकर संक्रांत आलेली आहे आणि यंदा संक्रांत जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणजे Sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि Sankranti देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते आपण घालू नये अशी पूर्वापार चालत आलेली एक परंपरा आहे. म्हणजे संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कोणत्या गोष्टींवर आली आहे, त्या गोष्टी आपण वर्ज्य करत असतो. आता यावर्षी संक्रांत तर पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे स्त्रियांनी तर पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही किंवा मुलांनी असेल पुरुषांनी असेल पिवळ्या रंगाचे कपडे पण परिधान करायचे नाहीत. किमान या संक्रांतीच्या सणापुरतं तरी आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. देवासाठी पिवळं वस्त्र असेल, महिलांना संक्रांतीसाठी पिवळी साडी नेसायची असेल किंवा लहान मुलांना कपडे घालायचे असतील तर तुम्ही यावर्षी संक्रांतीला पिवळा रंग वापरू नका. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या, लाल, गुलाबी, जांभळ्या, निळ्या, केशरी अशा रंगाचे कपडे परिधान करू शकता, साड्या नेसू शकता. त्याबरोबरच तुम्ही काळ्या रंगाचे पण कपडे परिधान करू शकता, साडी नेसू शकता. आपल्या हिंदू धर्मात जरी काळा रंग अशुभ मानला जात असला तरी संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा आवर्जून परिधान केला जातो. संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं होतं. त्यामुळे सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण काळ्या रंगाचे वस्त्र वापरू शकतो. शिवाय या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात थंडी असते आणि काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपलं शरीर उबदार ठेवण्यास मदत करतो. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. इतर कोणत्याही सणाला आपण काळा रंग घालत नाही, पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला काळा रंग घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. पण जर तुमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासूनच काळ्या रंगाचे कपडे घातलेच जात नसतील, तुमच्या घरात काळा रंग चालत नसेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. रंगीत कलरमध्ये पिवळा रंग सोडून तुम्ही इतर रंगाचे कपडे घालू शकता, साडी नेसू शकता.
मग त्यामध्ये आपल्याकडे अशाही काही रंगीत साड्या असतात की ज्याची बॉर्डर ही गोल्डन कलरची असते, सोनेरी रंगाची असते. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की साडीवरती छोटी छोटी पिवळी फुले आहेत, ती साडी चालेल का? सोनेरी रंगाची बॉर्डर आहे तर ती साडी चालेल का? तर हो, त्या साड्या चालू शकतात. बऱ्याच साड्यांची जी बॉर्डर असते तर ती सोनेरी कलरची असते, त्यामुळे आपण त्या साड्या नेसू शकतो. फक्त पूर्ण पिवळसर रंग किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या शेड असतात, dark yellow, mustard yellow, mango colour अशा पिवळ्या रंगाच्या ज्या शेड्स आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. आता किती दिवस आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे? तर तुम्ही संक्रांतीच्या सणापुरतंच, म्हणजे संक्रांतीचे जे 3 दिवस असतात, bhogi, संक्रांत, किंक्रांत, हे 3 दिवस फक्त पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत पण पिवळा रंग वर्ज्य करू शकता, पण तशी काही हरकत नाही. तुम्ही फक्त संक्रांतीच्या सणापुरतंच पिवळा रंग वर्ज्य केला तरीही चालू शकतो. आता आपण बघूया बांगड्यांबद्दल. सर्वात शुभ बांगड्या म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या. शक्य झालं तर तुम्ही काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात हिरव्या बांगड्या ह्या जास्त शुभ मानल्या गेलेल्या आहेत, कारण नवरी पण आपल्या लग्नात आपल्या हातात हिरव्याच रंगाचा चुडा घालत असते, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यासोबतच ज्या महिला लग्न झालेल्या असतात त्यासुद्धा साधारण हिरव्याच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात. आणि हो, दोन का होईना खरंच हिरव्याच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आपल्या पतीच्या कामामध्ये पण प्रगती होते, पतीचं आयुष्य वाढतं असं म्हणतात. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला नसेल जमत, नसेल आवडत तर आता सध्याचा जो ट्रेंड चालू आहे मॅचिंग घालण्याचा, तर ते तुम्ही घालू शकता. म्हणजे आता मॅचिंग साडीवरती आपण मॅचिंग कानातले, गळ्यातले, त्यासोबत मॅचिंग बांगड्या घालत असतो. असं जर असेल तर पिवळी साडी तर आपण काय घालणार नाहीये, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रश्नच नाही. पण असंही म्हणतात की शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या पण बांगड्या घालायच्या नाहीत. तुम्ही सणावाराच्या दिवशी तरी शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच पिचकी बांगडी पण हातात ठेवू नका, ते दरिद्रतेचं लक्षण असतं. आणि बांगड्या घालत असताना एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी चढती घालायची आहे. आपण कासाराकडे जरी बांगड्या भरायला गेलो तरी कासार आपल्या एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालत असतात. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. त्यासोबत असं पण असतं की बांगड्या घालत असताना आपला हात पूर्ण रिकामा ठेवू नये. म्हणजे कासार पण बघा आधी आपल्या हातामध्ये बांगड्या भरतात आणि बांगड्या भरल्यानंतर मग पहिल्या ज्या मागच्या बांगड्या आहेत त्या फोडतात. म्हणजे सुवासिनीने आपला हात कधीच रिकामा करायचा नसतो, हाच यामागचा उद्देश आहे. पण आता फॅशनच्या युगात एवढं तरी काही शक्य नाही आहे, काही जण बांगड्या घालतात तर काही जण अजिबात घालत नाही, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण शक्यतो सणावाराच्या दिवशी तरी सुवासिनी महिलांनी आपल्या हातामध्ये बांगड्या नक्की भराव्या. पूर्ण हात कधीच रिकामा ठेवू नये. काचेच्या बांगड्यांमधून होणारा जो खळखळ आवाज आहे ना, त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण आपले बरेच सण असे आहेत की ते पूर्ण सौभाग्याशी संबंधित आहेत. त्यामुळे आपण शृंगार हा केलाच पाहिजे आणि त्यामध्ये येतो तो गजरा. बरेच जण म्हणतायत की आम्ही गजरा घालू शकतो का? सणवार म्हणलं की आपण केसांमध्ये फुलं घालतो, गजरा माळतो, मग त्यामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं घालू शकता का? जसे की सोनचाफा असेल, पिवळी शेवंती असेल, पिवळ्या रंगाची फुलं केसांमध्ये घालू शकतो का? पूजेसाठी पिवळी झेंडूची फुलं वापरू शकतो का? पण असं आहे की संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, वस्तू नाही. त्यामुळे संक्रांत ही वस्तूंवरती नाही तर वस्त्रांवरती आहे, म्हणजे पिवळ्या वस्त्रांवर आहे. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीला तर पिवळ्या रंगाची साडी असेल, लहान मुलांचे पिवळे कपडे असतील किंवा पुरुषांचे पिवळे शर्ट्स, पॅन्ट्स अशा कोणतेच वस्त्र म्हणजे कोणतेच कपडे पिवळ्या रंगाचे घालू नका. बाकी तसं तुम्ही पिवळ्या वस्तू वापरू शकता. सोन्याचे दागिने म्हणलं तर सोने हे शुभ असल्याने त्याचे दागिने परिधान करण्यास काहीही नियम नाहीत. सोने हे माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. त्यासोबत हळद वापरावी का? तर हळदी कुंकाशिवाय तर मकर संक्रांतीचा सण हा अपूर्णच आहे, कारण मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकाला खूप विशेष महत्त्व आहे, हे आपल्या स्त्रियांना तर माहिती आहे. त्यामुळे हळद आपण वर्ज्य करूच शकत नाही. त्यासोबत आपण पुरणपोळी करू शकतो का? तर हो, आपण पुरणपोळीचा नैवेद्य देवांना करू शकतो. त्यासोबतच वाण वस्तू आपण पिवळ्या रंगाच्या देऊ शकतो का? हे जर प्रश्न मनामध्ये असतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचं देऊ नका. म्हणजे आपल्या मनात जर शंका वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये दुसऱ्या कलरच्या वस्तू घेऊ शकता. त्यासोबत आपण संक्रांत कशा कशावर आली आहे ते पाहिलं आहे की संक्रांतीने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यामुळे आपण जाईचं फूल शक्यतो केसांमध्ये माळू नका. मोती धारण केलेला आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने शक्यतो घालू नका. त्यासोबत पायस भक्षण करीत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर, तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी खीर बनवू नका. म्हणजे थोडक्यात काय तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत तर त्या आपल्याला फक्त वर्ज्य करायच्या असतात. फक्त ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे म्हणून ती आजवर आपण पाळतो. पण प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे, आपापल्या श्रद्धेनुसार आपण हे नियम पाळू शकतो. परंतु पूर्वीपासून ज्या काही रूढी परंपरा आहेत त्यानुसार बऱ्याच जणांकडे हे नियम पाळले जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण पिवळा रंग अशुभ आहे असं अजिबात नाही. पिवळा रंग हा खरं तर खूप शुभ आहे. आपण अनेक देवकार्यात, चांगल्या कार्यात वापरतो. फक्त पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार संक्रांत ज्या रंगावरती आलेली आहे तो रंग आपण घालायचा नसतो, त्यामुळे आपण पिवळा रंग घालायचा नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.